आता ऐका आता हे दोन शेतकरी मित्र थेट आपले कुठून आलेले तुम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलेले त्यांनी चार पसंत केल्यात आणि तसेच आमचे अ, कुठे आहेत मोरे नाव सांगा कोपरगाव कोपरगाव तालुक्यातून आपले अमोल शेठ मोरे पाटील यांचे यांच्या दोन आणि यांच्या धाराशिवकर चार अशा एकूण सहा वाघिणीच्या अर्धा डझन वाघिणीची लाईव्ह खरेदी चालू आहे शेतकऱ्यांची त्यांना सरसकट मी सत्तरचा भाव सांगितला त्यांनी मला पन्नासनी मागितलं ऐका नंतर मी त्यांना फायनल पासष्ट म्हणलो ते मला त्रेपन्न हजार रुपयांनी मागत आहे.
कोपरगाव अमोल शिवाजी
सरसकट आहे ना या पंचावन्नच्या भावाने दिल्या जा महाराज
अहो नाही होत. चला पुढे ते कदम चला मारा एक नंबर पासून ताप मारा एक म्हणा एक दोन तीन चार पाच सहा या इकडं.
घ्या बरं थाप चला.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो उई! हा, एक दोन तीन चार पाच आणि सहा सहा वाघिणी एकदम व्यवस्थित दाखवा आणि शेतकरी मित्रांचा थोडासा परिचय घ्या इकडे या.
क्वालिटीचं माहेरघर
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकतात आज घोडेगाव मार्केटमध्ये आपले क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीच्या टॉपच्या सहा वाघिणींची एकदम लाईव्ह व्यवहार झालेला आहे विक्री झालेली आहे मित्रांनो तर आपण व्यवहार पण बघितलेला आहे कालवडी पण बघा एकच नंबर टॉप क्वालिटीच्या आहे टॉपच्या सहा वाघिणींचा व्यवहार झालेला आहे तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया हो अनिल शेठ जय महाराष्ट्र बरं आज कुठले आले शेतकरी
जय महाराष्ट्र बोला आज आपल्याकडे धाराशिव जिल्ह्यातून गाव तालुका कोणता
तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव गाव तोरंबा
गाव? तोरंबा गावचे आपले युवा उद्योजक अं, कदम साहेब नाव सांगा तुमचं महेश कदम पाटील यांची टॉपच्या चार गाभण वाघिणींची खरेदी आणि तसेच कोपरगाव तालुक्यातून अं, मोरे साहेब नाव सांगा
महेश कदम
अमोल शिवाजी मोरे
अमोल अमोल मोरे पाटील यांची टॉपच्या दोन म्हणजे दोन युवा उद्योजक शेतकरी मित्रांची टॉपच्या अर्धा डझन कालोडींची खरेदी बरं कालोडी किती किती महिन्याच्या आहेत
मोरे साहेब.
चार महिने साडेचार महिने.
चार महिने चार साडेचार तुमच्या चार चार पाच पाच महिन्याच्या चेक करून आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत तसेच
चार साडेचार महिन्याच्या गाभण
शेठ सहाची सहा का बनवते का
त्यांचे त्यांचे सहकारी मित्र तुमचं नाव सांगा बालाजी महादेव बागड पाटील यांची सुद्धा याच्यात या चार मधले यांची सुद्धा एक वाघिणी आणि एकदम क्वालिटीच्या टॉपच्या अं, आपल्या शेतकरी मित्रांनी या अर्धा डझन वाघिणी खरेदी केलेल्या आहेत नाव सांगा तुमचं कदम साहेब माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा क्वालिटी
अमर काका कदम एक नंबर
कसा वाटला
आवडली ना शेत
छान
बरं आता शेठ सांगा ना ऐका ना तुमचा व्यवहार झाला तो सहा कालवडींचा झाला हो कदम साहेब नमस्कार
हो कदम पाटलाला विचार
नमस्कार महेश अंकुश कदम
तुमचं काय नाव म्हणले बरं कदम साहेब किती कालवडी खरेदी केल्या बरं तुम्ही चार घेतल्या काय प्रतिनाकाने घेतल्या तुम्ही टोटल सहाची सहा
आम्ही चार केल्या पंचावन्न हजार प्रतिनिधिनी घेतल्या
पंचावन्न हजार रुपये प्रति रेंजने वाघिणी दिले आपल्या मोरे साहेबांना विचारा कालवडी कशा
ओ मोरे साहेब कशा वाटल्या?
एक नंबर एक एक नंबर एक नंबर.
जशा व्हिडिओ दिसतात तशाच आज इकडं प्रत्यक्षात पाहण्यासाठी भेटल्या
एकदम हा.
हा.
नाव सांगा तुमचं आधी आधी नाव सांगा.
आणि व्हिडिओ व्हिडिओ बघूनच आम्ही घेण्यासाठी आलेलो आहे व्हिडिओ जसं लाईव्ह भेटलं तसंच आजपर्यंत इडं येऊन पुन्हा व्यवहार तोच भाव झाला हा.
बरं जी किंमत झाली तीच किंमत सांगितली का आपण शेतकरी मित्रांना व्हिडिओच्या माध्यमातून जास्त तर नाही ना सांगितलं तेच अरे वा.
नाही नाही नाही. नाही नाही व्हिडिओ जसं भेटलं तसंच इडं पाहायला भेटलं आणि व्यवहार सुद्धा तसाच झालाय
अरे वा. लोखंडे साहेब तुमचा पण परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना
राजेश्वर नरहरी लोखंडे
हा.
हा बरं, वाघिणी कशा वाटल्या?
नंबर एक.
नंबर एक क्वालिटीच्या आणि टॉप रेटच्या, एकदम जास्तीत जास्त दुधाला चालणाऱ्या अशा ओरिजिनल राहुरी विद्यापीठच्या टॉपच्या सहा वाघिणी आज आपण आपल्या या शेतकऱ्यांच्या वाघांना दिलेल्या आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, सगळे समाधानी हो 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 समाधानी.
हो समाधानी आहेत का वर बोट करायचे समाधानी येते ओके ना?
चलो
मारायची कार होईल तर लोखंडे साहेब तुम्ही दोघ जण मारा. हा मोठ्याने मारा. उई एक दोन तीन
हाय, पंचावन्न हजार रुपयाचा व्यवहार.
उई. एक दोन तीन चार पाच सहा सहाचे सहा एकदम व्यवस्थित दाखवले त्यांच्या वाघिणी एकदम व्यवस्थित भरले वर मोठं करा.
बघू शकतात मित्रांनो पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने या आपल्या टॉपच्या सहा वाघिणी दिलेल्या आहेत.
तालुका दाखवा सरांना दाखवा. वर मोठं करा. ऐक. इथलं घ्या, मेन मेन हिरो घे मेन हिरो टोपीवाला हो पुढे पुढे पाटील पुढे या इकडं. आपले अं, नाटेगावचे कोपरगाव तालुक्यातील नाटेगावचे आपले प्रगतशील शेतकरी अं, मोरे साहेब तुमचं नाव सांगा. आप्पा विश्वासनाथ मोरे पाटील आणि तसे त्यांचे मोरे पाटील हा ज्ञानेश्वर बाबुराव मोरे मोरे साहेबांना विचार वाघिणी कशा वाटल्या?
ज्ञानेश्वर बाबूराव मोरे
मोरे साहेब, कालवडी कशा वाटल्या तुम्हाला?
एकदम एक नंबर.
वस्तू आवडल्या ना?
लय भारी.
क्वालिटीला कसं काय वाटल्या?
एकदम चांगले.
आणि तुम्हाला व्यवहार म्हणजे व्यवहाराची रक्कम कशी वाटली अनिल शेटची?
एकदम रिजनेबल रेटमध्ये टॉपच्या त्यांना सहा वाघिणी दिलेले आहेत. त्यांच्या मित्रांना चार आणि यांना दोन. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधान
तुम्हाला व्यवहार आवडला ना एकदम आमचा? काय सांगता शेतकरी मित्रांना, कोणाला कालोडी खरेदी करायची असतील तर आमचा व्यवहार कसा वाटतोय?
हा एकदम भारी व्यवहार.
यावा का नाही यावा खरेदीसाठी?
मग आले पाहिजे.
बिंदाजे आणि एकदम क्वालिटीच्या वाघिणी, टॉपच्या वाघिणी खरेदी करा. ओके ना? तुम्हीच ताप आणायचे राहिले. एक एक कारवडील ताप आणा. हा एक.
ओके.
आणा चारीला पण आणा. चला ओके. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
ओके.